नमस्कार, चला तर आज आपण बघणार आहे नारंगी धरण. हे धरण वैजापूरपासून 2 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. अनेक पर्यटक धरण बघण्यासाठी येत असतात. धरणाच्या कडाने विविध प्रकारचे पक्षी आढळतील आपल्याला. पावसाळ्यामध्ये खूप पाणी असते या धरणावर. येवला हवेने वैजापूरकर जात असताना समोर जी पाटी दिसेल, हा रस्ता दिसेल धरणाकडे जाण्याचा, जलसंपदा विभाग. बाजूलाच आपल्याला हवे दिसेल, येवला वैजापूर हवे, त्याच्या शेजारीच हे धरण आहे.
आपण वैजापूरमधील सारंगी नारंगी या धरणावर आलेलो आहे. हे धरण वैजापूरमध्ये स्थित आहे. साधारण वैजापूरच्या अलीकडे येवल्याकडे जात असताना 1 किलोमीटर अंतरावर आहे हे धरण. चला तर व्हिडिओमध्ये बघूया हे धरण.
नारंगी धरणाचे बांधकाम साधारण 1998 साली झाले. नारंगी धरण हे संभाजीनगरपासून 72 ते 73 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 0.47 TMC इतकी आहे, म्हणजेच 470 दशलक्ष घनफूट इतकी आहेत. या ठिकाणी आहे आपण, हे पाणी सोडण्याचं मुख्य गेट आहे. या ठिकाणाहून खालून पाणी सोडलं जातं. ज्यावेळी पावसाळ्यामध्ये नदी ओव्हरफ्लो होते, या ठिकाणाहूनच पाणी सोडलं जातं नदीला. नारंगी धरणाची उंची 17.73 मीटर म्हणजेच 74.84 फूट इतकी आहे. पाणी कमी असल्याने आता धरणातून पाणी सोडलेलं नाही. खूप निसर्गरम्य आणि शांत वातावरण आहे. विविध पक्ष्यांचा किलकिलाट. हे धरण येवला शहरापासून साधारण 28 ते 29 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. आपण आता धरणाच्या वरती चाललो आहे. वरती आल्यानंतर हे बघा, धरणाला साधारण 5 गेट आहे. थोडंसं आपण धरण गाडीवरून बघू. छोटासा पाऊलवाटेवाने रस्ता आहे, त्या ठिकाणाहून चाललो आहे आपण. धरणाच्या कडाला थोडीशी झाडं वाढलेली आहे.
समोर हे आहे, कदाचित या ठिकाणाहून शहरासाठी पाणी पुरवठा होत असावा. सध्या याचं गेट बंद आहे. समोर आपण जे बघताय त्या ठिकाणी वरती गेलतो आपण, ज्या ठिकाणाहून पाणी सोडतात त्या ठिकाणी. वरच्या बाजूने थोडासा रस्ता आहे आणि बाजूला पाईपलाईन गेलेली आहे. धरणाच्या कडाने लाईटे लावलेले आहेत. हा धरणावर इशारा बोर्ड आहे. धरणाच्या दुसऱ्या बाजूला आलो आहे टोकाशी. या ठिकाणी तुम्ही पक्षी बघू शकता जे बसलेले आहे, बगळे बसलेले आहे. या ठिकाणाहून 10 ते 12 किलोमीटर इतक्या अंतरावर काशी विश्वनाथ असं हेमाडपंथी मंदिर आहे. तिची देखील आपण शूटिंग घेणार आहे, पुढच्या ब्लॉगमध्ये ते दाखवतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.